गोरेगावमध्ये एकनाथ शिंदेंना मोठा धक्का बसला आहे. ऐन महानगरपालिका निवडणुकीच्या वातावरणात उमेदवारी अर्ज दाखल झाले. आज उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस आहे. त्यातच आता मोठ्या राजकीय घडामोडी पाहायला मिळत आहेत. गोरेगावमध्ये एकनाथ शिंदेंच्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी त्यांची साथ सोडल्याची बातमी समोर येते. विभाग प्रमुखांसोबत सुमारे दोनशे पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिले आहेत. पालिका निवडणुकीदरम्यान शिंदे गटाला मोठा धक्का बसल्याचं समजून येत आहे. दरम्यान पंधरा जानेवारीला मतदान आहे. महानगरपालिका निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे आणि सोळा जानेवारीला निकाल लागणार आहे. याच वातावरणात आता एकनाथ शिंदेच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांची साथ सोडलेली आहे. सोबतच पक्षामध्ये नव्याने येणाऱ्या नेत्यांना, पदाधिकाऱ्यांना पद देण्यात आली आणि उमेदवारी जुन्या पदाधिकाऱ्यांना दिल्या न दिल्यामुळे गोरेगावमध्ये जुने शिवसैनिक नाराज झाले आणि पक्षाने उमेदवारी न दिल्यामुळे शेकडो पदाधिकारी नाराज झाले. त्यांनी प्रभाग क्रमांक चोपन्न मध्ये शिवसेना शिंदे गटाकडे असताना सुद्धा विधानसभा मतदारसंघ भाजपाला सोपवल्यामुळे पदाधिकाऱ्यांमध्ये तीव्र नाराजी पसरली, तीव्र असंतोष निर्माण झाला. त्यामुळे विधानसभा विभाग प्रमुख गणेश शिंदे यांनी उघडपणे हे बोलून दाखवलं आणि त्यानंतर त्यांनी शिंदे गटाला राजीनामा दिला. त्यानंतर अनेक पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिले. गणेश शिंदे यांच्यानंतर महिला उपविभाग प्रमुख सोनल हडरकर यांनी सुद्धा राजीनामा दिला. अशा एक एक करून नंतर दोनशे पेक्षा अधिक पदाधिकाऱ्यांनी शिंदे गटाला राजीनामा दिल्याचं समजून येत आहे. दरम्यान गोरेगावमध्ये शिंदे गटाची ताकद आता कमी झाल्याचं पाहायला मिळत आहे. दरम्यान काही दिवसातच आता निवडणूक प्रचाराला सुरुवात होईल. मात्र शिंदे गटाच्या काही पदाधिकाऱ्यांनी अचानक त्यांची साथ सोडल्यामुळे, पक्षाला राजीनामा दिल्यामुळे निवडणुकीमध्ये आता त्यांची ताकद कमी झाल्याचं पाहायला मिळते. यावर आता शिंदे काय पाऊल उचलणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार.